या संमेलनाच्या अध्यक्षा आदरणीय रजियाजी सुलताना मॅडम, या समारंभाचे उद्घ म्हणजे उद्घाटनाचे अध्यक्ष सतीश बोरुलकरजी, आठव्या संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय गजभिये सर आणि शंभरकरजी, खरं तर त्या आमच्या चांगल्या मैत्रिणी आहेत, म्हणजे मंत्रालयात आपला वावर असल्यामुळे, आणि जयंत गाडेकर या माझ्या प्रिय मित्राच्या भगिनी आहेत. आणि तुम्हाला मी ओळखतो, आपली ओळख नसली तरी मी तुम्हाला चपराकच्या उपसंपादक म्हणून तुम्हाला ओळखतो. या सर्व मान्यवर लोकांना माझा नमस्कार आणि तुम्हाला सुद्धा. तुम्ही भाषण माझं वाचलेलं आहे, त्यामुळे त्यामुळे ऐकू नका ते. आणि हा खूप अत्यंत गांभीर्यानं घेणारा प्रकार आहे, म्हणजे संमेलनाध्यक्षांचं भाषण आणि उद्घाटक म्हणून सुद्धा. त्यामुळे मी असं ठरवलं की हे भाषण आपण करायचं नाही, वाचून दाखवायचं. आणि म्हणून मी त्या चौकटीत ते राहावं भाषण, कुठे इकडे तिकडे सैरावैरा पळू नये, जो पत्रकारांचा स्वभाव असतो इथे जरा जास्त बोलतात. तर मी सुरुवात करतो, तेवढं सहन करून घ्या. हे काही थॉट्स आहे, याच्यामध्ये विचार आहेत, म्हणून ते मी वाचतो. सिंगापूर इथे आयोजित नवव्या शब्द मराठी विश्व साहित्य संमेलनात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्वांचं स्वागत आणि अभिनंदन. गेल्या काही वर्षात भरलेल्या संमेलनांच्या पत्रिकावरून मला लक्षात आलं की अध्यक्ष आणि उद्घाटक हे एक तर साहित्यिक होते अथवा त्याचे अभ्यासक. माजी अध्यक्ष संजय आवटे संपादक जरी असले तरी त्यांची पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. माझ्या बाबतीत असं काहीही नाही. माझे वडील भीमराव भोयर साहित्यिक आहेत आणि पद्मगंधा प्रकाशित त्यांच्या पुस्तकाला ज्येष्ठ साहित्यिक वसंत आबाजी डहाके आणि ज्येष्ठ समाजसेवक अभय बंग यांची प्रस्तावना लाभली होती. असं सगळं असताना मला मात्र गेल्या सव्वीस वर्षाच्या पत्रकारितेत एकही पुस्तक लिहिता आलं नाही. हे वास्तव जरी असलं तरी भारतातल्या महत्वाच्या घडामोडींचा मला साक्षीदार होता आलं. तरीही संमेलनाचे मला उद्घाटक का करण्यात आले याची मला फारशी कल्पना येत नाही. मी ही संधी नाकारूनही पाहिली, पण त्याचा काही एक उपयोग झाला नाही. असो, संधी मिळालीच आहे तर ती घेतली पाहिजे आणि बोललं पाहिजे, भलेही साहित्यावर बोलण्याची माझी प्राज्ञा नाही. इतक्या दूर आपण सिंगापूर इथं आलो आहे ते केवळ फिरण्यासाठी तर नव्हेच, तो मुळात आयोजकांचा उद्देशही नाही. साहित्य विचारांची देवाणघेवाण करत हे अवतीभोवतीचं जग आपल्याला समजून घ्यायचं आहे. विलियम वर्ड्सवर्थ, शेक्सपियर आणि असे अनेक विदेशी इंग्रजी साहित्यिकांचं, इतिहासकारांचं वाचन आणि अभ्यासक्रमात आणि अन्यत्र आपण केलेलं आहे.
मात्र आज आपण आपलं साहित्य घेऊन इथं आलो आहोत. भारतातून हा साहित्याचा रथ घेऊन आपण विदेशी जमिनीवर अवतरलो आहोत. भारतात आणि महाराष्ट्रात सुद्धा साहित्य संमेलनं आयोजित होतातच की. मूळ अखिल भारतीय साहित्य संमेलन या संमेलनाला समांतर भरवलं जाणारं विद्रोही साहित्य साहित्य संमेलन जे आता दिल्लीत सुद्धा भरवलं जात आहे फेब्रुवारी महिन्यात. शेतकरी साहित्य संमेलन, ज्या शेतकरी साहित्य संमेलनात बोरुलकरांचा खूप सहभाग असतो, त्यांचे मित्र गंगाधर मुठे हे आमचे कॉमन मित्र असं मला काल परवा त्यांनी सांगितलं व्हॉट्सअपवर. नव्यानं सुरू झालेलं विश्व साहित्य संमेलन जे आधी मुंबईत झालं आणि आता पुण्यात होत आहे. आणि असे अनेक साहित्य संमेलन महाराष्ट्रामध्ये आयोजित केले जातात. मग आपण वेगळं काय करायला निघालोय, तर आपण भारतापासून हजारो किलोमीटर दूर इथं एक आपल्याच देशाबाबत आणि पुरोगामी महाराष्ट्रातल्या राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थितीबाबत नव्यानं चिंतन करणार आहोत. कारण हे विषय साहित्यापासून कदापिही दूर जाऊ शकत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. या अर्थानं या व्यासपीठाला अनन्य असं साधारण महत्व प्राप्त झालं आहे. शब्दच्या माझ्या देशाची सीमा ओलांडून मी इथं आलोय, ज्या देशाला बुद्धांचा, गांधींचा आणि आंबेडकरांचा आणि विवेकानंदांचा देश म्हणून उभ्या जगात ओळखलं जातं, त्या भारताला इतर कुठल्याही नावानं अजूनही ओळखलं जात नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा. अशा या महान भारत देशात मी साहित्य संमेलन करून पूर्ण करून जेव्हा परत जाईल तेव्हा एक वेगळा उदात्त विचार माझ्या मनात असेल, जो शब्दातून लेखणीतून व्यक्त होणारा असेलच, पण त्याला सामाजिक भावनेची प्रखर किनारही असेल. म्हणून मला असं प्रकर्षानं वाटतं की करमणुकीसाठी साहित्य प्रसवण्याचे दिवस हे गेले आहेत, ते इतिहास जमा झाले. ना सी फडके यांच्या कादंबऱ्या मीही वाचल्या, मलाही त्या आवडल्या होत्या, पण तो काळ गेला. स्वतःच्या कोशात राहून केलेली साहित्याची निर्मिती बहुजनांना आता आपल्या कवेत कधीही घेऊ शकत नाही, आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांच्या मनाला उभारीही देऊ शकत नाही, त्यांच्यात नवं चैतन्य अजिबात निर्माण करू शकत नाही. मग अशा साहित्यांचे साहित्यिक मूल्य कितीही का असेना, या साहित्याला मी तुच्छ मानत नाही. जीवनाच्या वेगवेगळ्या अंगाला स्पर्श करणारे साहित्य सुद्धा महत्वाचे असते, ते असू शकते. सौंदर्य शास्त्रही महत्वाचं आहेच, पण आज माझ्या आजूबाजूचा भोवताल अत्यंत वेगानं बदलत असताना आणि त्याचे भयंकर असे चटके मी सोसत असताना लेखक म्हणून मी अजिबात स्वस्थ बसू शकत नाही. माझ्या लेखनात समाजातल्या वास्तव जीवनाचं भान उमटत नाही. मी कविता, कादंबरी आणि इतर साहित्य प्रकारांमधून त्यावर भाष्य करत नाही. म्हणजे काय आहे, मी बोललंच पाहिजे, मी लिहिलंच पाहिजे, मी व्यक्त झालं पाहिजे. माझ्या माझ्या परीनं व्यक्त होणं हेच माझ्या पुरुषार्थाचं खरं लक्षण आहे असं समजून मी माझे उदात्त विचार या पुरोगामी महाराष्ट्राच्या नव्या जडणघडणीला पोषक ठरावे असेच मांडले पाहिजे असं मला वाटतं. असा जोरदार प्रयत्न रजनी ते रजिया पुस्तकाच्या लेखिका रझिया सुलताना यांनी केलाय. त्या संमेलनाच्या अध्यक्ष आहेत, मोठ्या सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्या अमरावतीच्या आणि दिवंगत ज्येष्ठ पत्रकार आणि ज्येष्ठ साहित्यिक अरुण साधू सुद्धा अमरावतीचेच आहेत. त्यांच्या नावाचा उल्लेख यासाठी करतो की यावेळी उद्घाटक म्हणून माझा सन्मान झालाय, तर मला त्यांच्या नावाची आठवण होते, कारण त्यांनी सलग दोन वर्ष मला आणि आमच्या मित्रांना शिकवलं होतं. मुंबई दिनांक आणि सिंहासन नावाच्या अजरामर राजकीय कादंबऱ्या आणि त्यावर चित्रपटही निर्माण झाले. या राजकीय कादंबऱ्यांनी आणि त्यांच्या लेखन कौशल्यानं समाजावर खूप मोठा प्रभाव टाकलाय. पत्रकारितेत राहूनही त्यांनी आपल्या लिखाणातून मराठी समाज जीवनावर अमिट छाप सोडली आहे. आज त्यांची मला या विशेषत्वानं आठवण होते आणि म्हणून मी त्यांच्या नावाचा उल्लेख इथे केलेला आहे. गेल्या सव्वीस वर्षातील बदलती पत्रकारिता मी सुद्धा भारतभरून पाहिली आहे, विदेशातही पाहिली आहे. वेगवेगळ्या संमेलनांमध्ये वक्ता म्हणून तर कधी प्रेक्षक म्हणून उपस्थित राहिलो आहे. पण जी संमेलनं तुमच्या आमच्या जगण्याचा कॅनव्हास मांडत नाही, ज्या चकचकीत संमेलनातून केवळ गुळमुळीत संवाद आणि परिसंवाद घडत राहतात, त्या संमेलनाची आठवण सुद्धा आपल्याला राहत नाही. म्हणून शब्द नववे मराठी विश्व साहित्य संमेलन हे फार आगळे वेगळे ठरणार आहेत. नवे यादीचे सुद्धा ठरलेले आहेत. इथे आजच्या सामाजिक परिस्थितीचं उन्नत भान ठेवत चर्चा व्हावी, विवेक जागृत ठेवत नवे विज्ञानवादी विचार मांडले जावे, जेणेकरून आहे त्या परिस्थितीवर मात करण्याचे असीम धैर्य माझ्यात आणि तुमच्यात निर्माण व्हावं. प्रस्तावित विरुद्ध विस्थापित असा वर्ग संघर्ष कायम आपण पाहतो, तो साहित्यामध्ये सुद्धा आहेच. पण गेल्या काही वर्षात हा संघर्ष मोडून काढण्याचे यशस्वी प्रयत्न होत आहेत. वंचित विभागातील अस्सल साहित्य आणि साहित्यिकां साहित्यिकांना सुद्धा व्यासपीठ उपलब्ध होत आहे, मोठा मान मिळतोय. त्यांनी आपल्या जगण्यासाठी आणि लेखनासाठी नवा अवकाश शोधला आहे. या अवकाशात माणुसकीची जोपासना होते आहे, नवनिर्मितीचा ध्यास घेतला जातोय, सृजनता वाढीस लागते आहे. अशाच्या अशा या सुंदर अवकाशाची निर्मिती करणाऱ्या संजय सिंगलवार आणि या शब्द परिवाराचे मी मनापासून आभार मानतो.
ज्या सिंगापूर इथं मराठी भाषेचा झेंडा आपण फडकवतोय तिथंच इंग्रजी, तमिळ, मल्याळम, हिंदी आणि मलय भाषामध्ये साहित्याची अत्यंत समृद्ध परंपरा आहे आणि या सगळ्या भाषांमध्ये विविध संमेलनं आणि साहित्यिक कार्यक्रमांचं आयोजन होत राहतं. दरवर्षी सिंगापूर साहित्य महोत्सव, सिंगापूर रायटर फेस्टिवल आयोजित केला जातो, जो एक अत्यंत प्रसिद्ध आणि जागतिक स्तरावर मान्यता प्राप्त साहित्यिक कार्यक्रम आहे. येथे विविध लेखक, कवी, विचारवंत आणि साहित्यिक साहित्यप्रेमी एकत्र येतात आणि विविध चर्चासत्र, वाचन सत्र, कार्यशाळा आयोजित केली जातात. सिंगापूरच्या साहित्य संमेलनाचा उद्देश विविध भाषातील साहित्यिक संवाद साधणं आणि विविध संस्कृतींचं आदान प्रदान करणं असा आहे. मला या गोष्टीचा खूप आनंद होतो आहे की सिंगापूर इथं येऊन आपण जागतिक साहित्याच्या देवाणघेवाणीत तयार होत असलेल्या एका मोठ्या साखळीतील एक अत्यंत महत्वाची कडी झालो आहोत. पण मला यापेक्षा आणखी आनंद होईल जेव्हा ज्या ज्या देशात संमेलनं भरवली जातील तेव्हा त्या त्या देशातील चार दोन साहित्यिक, कवी आणि लेखक शब्दच्या साहित्य संमेलनात सहभागी होतील. न पेक्षा ही आयोजकांना माझी विनंतीच आहे. याने आपण आणखी व्यापक होऊन त्यांच्या व्यथा, वेदना, जगण्यातला संघर्ष, ते अनुभवत असलेला कोलाहल आपल्याही शब्दाच्या माध्यमातून कळू शकेल. जगाचं सामाजिक स्वास्थ्य फारच चिंताजनक झालंय हे आपण बघता आपल्याला त्याची जाणीव आहे. Russia, Ukraine, Syria, Israel, Palestine, Hamas मधला जीवघेणा संघर्ष, तिथली युद्धजन्य परिस्थिती, अनाथ झालेलं बालपण, पाकिस्तान आणि बांगलादेशातील हिंसा, वांशिक उठाव, भारतात मणिपूरमध्ये उफाळलेला हिंसाचार, नक्षलवाद, शेतकऱ्यांचे दिल्लीच्या तख्तावर धडकणारे मोर्चे, शेतकऱ्यांच्या विदर्भ आणि मराठवाड्यातल्या आत्महत्या, दलित अत्याचाराच्या असंख्य कहाण्या, बीडमध्ये झालेली संतोष देशमुख यांची हत्या आणि बस्तरमध्ये महाराष्ट्रातल्याच मुकेश चंद्राकार या पत्रकाराची झालेली निर्घृण हत्या, यामुळे जग आणि तिथला समाज ढवळून निघालाय. वेदनेचा हुंकार तिकडून ऐकायला येतो तर इकडूनही रडण्याचे हुंदके काही कमी ऐकायला येत नाही. हे सगळं आक्रंदन प्रत्येक देशात शब्दबद्ध होतंय, कवितेत, पुस्तकात, कादंबऱ्यांमध्ये, आणि आपल्याला त्यांची भाषा माहीत नसून देखील त्या कवितेतील शब्द आपल्या मनावर कोरले जात आहेत पटापट, आणि ती कविता आपल्या दुःखाशी समरस होऊ पाहते. तो लेखक, कवी माझ्याच मातीत जन्मल्याचा भास आपल्याला होतोय का?
दुःख, संघर्ष, वेदनेला जातपात नसते, धर्म नसतो, ते जगतव्यापी आहे. शब्दांच्या सामर्थ्यानं ते वैश्विक होत असतं. या अशा वैश्विक साहित्य मेळाव्याचं उद्घाटन करण्याची तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. नमस्कार. हा, आणि मुख्य म्हणजे सवय नसल्यामुळे या विश्व साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं शब्दच्या नवव्या, असं मी या ठिकाणी जाहीर करतो.